नमस्कार सर्वांना, Cooking with Annapurnaमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत उपवासासाठी गोडाचा पदार्थ. अगदी कोणी घरी आल्यानंतर आपण देऊ शकतो त्यांच्यासाठी. चला तर मग रेसिपीकडे वळूयात. तर आपण सुरुवात करायची आहे. सर्वात आधी ते इथे कढई ठेवायची आहे गॅसवरती. त्यामध्ये साधारण अर्धी वाटी गूळ घालून घ्यायचे. 4 ते 5 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे, जास्त घालायचं नाही पाणी. गूळ आहे तो विरघळू द्यायचा आहे पूर्णपणे. गूळ आहे तो विरघळलेला आहे, आपल्याला एकदम एकतारी वगैरे नाही करायचं आहे, साधारण थोडंसं दाटसर झालं पाहिजे. पाहू शकता एक एक थेंब पडतोय. आता आपण हे बाजूला करून ठेवूयात. बाजूला काढून ठेवल्यानंतर त्या पाकामध्ये वेलची पूड घालून घ्यायची. इथे घ्यायचं आहे अर्ध्या लिंबाचा रस आणि तेवढंच पाणी या बाऊलमध्ये घालून घ्यायचं आहे. इथे अर्धा लिटर दूध आहे ते गरम करायला ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता त्याला साई आलेली आहे, म्हणजे उकळून थोडंसं कमी केलेला गॅस आहे. त्यामध्ये आता जो लिंबाचा रस आहे तो घालून घ्यायचा आहे आणि दूध आहे ते आपल्याला फाडून घ्यायचं आहे, त्याचा छेना तयार करायचा आहे. दूध आहे ते आपलं फाटलेलं आहे. एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये जो छेना आहे तो संपूर्ण गाळून यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये 2 चमचे दही घालून घ्यायचे, पाव वाटी साबुदाणा पीठ, अर्धी वाटी शिंगाड्याचं पीठ, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्याचसोबत इथे जे छेण्याचं पाणी असतं ना ते थोडंसं घालून घ्यायचं यामध्ये, साधारण 5 ते 6 चमचे. आणि आता छान असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. इथे एक बाऊल घ्यायचं आहे, त्यामध्ये बॅटर काढून घ्यायचे. बॅटर आहे ते जास्त जर घट्ट वाटत असेल तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे छेण्याचं पाणी आहे ते आता घालून घ्यायचं, अगदी थोडंसं, जास्तही पातळ नाही करायचं आहे. जसं आपण डोसे काढतो ना त्या पद्धतीच ठेवायचं हे पीठ. तर इथे आपलं बॅटर तयार आहे. तर इथे आता एका पॅनमध्ये तूप गरम करायला ठेवायचे, साधारण 1 वाटी तूप आहे. आता ते छान गरम झालं की त्यामध्ये जे बॅटर आहे ना ते सुरुवातीला आधी थोडंसं घालून पाहायचं आहे, नाहीतर काय होते ते पसरले जाते, म्हणजे ते फसलं नाही पाहिजे, ते एका जागेवरच जर फसत असेल तर त्यामध्ये थोडंसं पीठ घालून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता अजिबात पसरलेलं नाही, म्हणजे आपलं प्रमाण आहे ते अगदी बरोबर आहे. तर आता दुसरी एक पळी घालून घ्यायचे. जी तुपामध्ये बाजू आहे ती छान अशी सोनेरी रंग येईपर्यंत अजिबात त्याला पलटायचं नाही, नाहीतर ते तुटू शकते. तर इथे तुम्ही पाहू शकताय ज्यावेळेस आपण स्टीलचं पॅन घेतो त्यावेळेस ते मालपोहे आहेत ते चिटकून बसतात. कदाचित तुमच्यासोबतही असं होऊ शकतं हा पदार्थ करताना, त्यासाठी नॉनस्टिकचा वापर करा, का तर शिंगाड्याचं पीठ आहे ते पटकन जाऊन स्टीलच्या पॅनला चिटकून बसते. तर इथे तेच तूप आहे ते छान आता गरम झालेलं आहे. बॅटर पुन्हा एकदा घालून घ्यायचं आहे आणि जरी ते फसलं तरी घाबरायचं नाही, नवीन पॅन वापरायचा.
एकाच पॅनमध्ये मी आता 4-4 मालपोहे काढून घेतलेत. गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे ते ना तुपामध्ये तरंगत आहेत, अजिबात ते कुठे खालीही चिटकलेले नाही आहेत. एका बाजूला छान असा सोनेरी रंग आला की त्याला उलटवून घ्यायचे. छान असे मालपोहे आहेत तळून झालेले आहेत, काढून घेऊयात. या पाकामध्ये आता तयार केलेले मालपोहे घालून घ्यायचे. पाक आहे तो छान ह्यामध्ये मुरला पाहिजे, एक 5 मिनटं ठेवून द्यायचे असंच. तर इथे तुम्ही पाहू शकताय मालपोहे आहेत ते पाकातून बाहेर काढलेले आहेत. आता वरतून आपल्याला सुका मेवा घालून घ्यायचे. अगदी अप्रतिम होतात. उपवासालाही म्हणजे ज्यांना आवडतात गोड पदार्थ खाण्यासाठी त्यांच्यासाठी अगदी उत्तम. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की सांगा, तुम्ही पण करून खा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.